नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर खापा येथे मशीद कमिटीच्या वतीने निघाला जुलूस. सावनेर तालुक्यातील खापा येथे जश्ने ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने खापा मशीद कमिटीच्या वतीने जुलूस काढण्यात आला. यात शेकडो मुस्लिम सर्वधर्मीय समाजबांधवांनी व सहभाग नोंदवीत पर्व साजरे केले. जुलूस मार्गावर ठिकठिकाणी नाश्ता, पाणी व चिप्स, चॉकलेट, बिस्किटचे वाटण्यात करण्यात आले. हा जुलूस शहरातील बँक ऑफ बडोदा येथील मैदानाजवळून निघाला तर शहरातील ऐतिहासिक दरगाह हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद येथे पोहोचून फुलचादर चढचवून मशिदीत परत आला. येथे सामाजिक कार्यकर्ता मकसूद शेख यांच्या वतीने मेहबूब शेख यांच्या हस्ते खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशालगिरी, खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर शेख यांच्या हस्ते PSI Jagdish Paliwal, Yunus Qureshi यांच्या हस्ते पोलीस हवालदार परवेज शेख, सईद कुरेशी यांच्या हस्ते दरगाह मस्जिदचे इमाम अल्ताफ रजा यांना मोहम्मद पैगंबर यांचे हिंदी जीवनचरित्र पुस्तक, मेहबूब शेख यांच्या हस्ते मस्जिदचे इमाम मौलाना मकसूद आलम यांना किमियाए शहादत धार्मिक पुस्तक व शाल, दुपट्टा देऊन सन्मानित करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल म्हस्के यांनी जुलूसला भेट दिली. सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी खापा मशीद इमाम मौलाना मकसूद आलम, अफसर शेख, इसराईल शेख, सईद कुरेशी, प्यारू शेख, मस्तान कुरेशी, रफीक शेख, आशिक पठाण, सलमान कुरेशी, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, साजिद शेख, अहेफाज कुरेशी, सादिक बाघाळे, युनुस कुरेशी, अजरुद्दीन शेख, ओसिफ शेख, शब्बीर कुरेशी, आसिफ शेख, मुश्ताक सुभेदार, अशफाक शेख, रुमान शेख, हसन कुरेशी, हारून शेख, इमरान शेख, रमजान कुरेशी, मोनू शेख, शाहनवाज शेख, साबू शेख, सुहेल नवाब, समीर शाह, मकसूद शेख आदींसह पोलीस कर्मचारी संदीप पाचपिल्ले, जयंत शेळके, प्रकाश नांदुरकर, परवेज शेख, नितेश चिपडे, पोलीस बांधव व समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.